नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बालविद्या मंदिर प्राथमिक शाळेत नवोदित विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत. जत येथील बालविद्या मंदिर प्राथमिक शाळेत नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. शाळेच्या प्रवेशदिनी गुलाब पुष्प व गोड खाऊ वाटप करून विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत करण्यात आले. या आगळ्या वेगळ्या उपक्रमानं विद्यार्थ्यांमध्ये आनंद व आत्मविश्वासाचं वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाची सुरुवात पालकांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांनी फुलांनी स्वागत करून करण्यात आली. हातात गुलाबाची फुले आणि टिळा लावून नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे ढोल ताशांच्या गजरामध्ये फुलांच्या वर्षावानं स्वागत करण्यात आले. यावेळी शाळा समिती अध्यक्ष व संस्थेचे सभासद प्रवीण जाधव, प्रशालेच्या मुख्याध्यापिका शोभा कंसे, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. शाळेत उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना तसेच नवोदित विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप करण्यात आली. यामध्ये विशेष आकर्षण ते म्हणजे फुलांचा वर्षाव व गोड खाऊंचं वाटप, तसेच फुग्यांनी सजवलेला परिसर. या कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांसाठी मध्यान्ह भोजनाचं आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी आनंदाने भोजनाचा आस्वाद घेतला. शाळेच्या परिसरात उत्साहाचं वातावरण तयार झालं होतं. पालकांनीही शाळेच्या या उपक्रमाचं कौतुक केले. या स्वागत उपक्रमामुळे नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांमध्ये शाळेप्रती आत्मीयता निर्माण झाली असून त्यामुळे त्यांच्या शैक्षणिक प्रवासाची सुरुवात आनंददायी झाली आहे. बालविद्या मंदिर शाळेचा हा उपक्रम इतर शाळांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.